आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांच्या संयुक्त विद्यमाने मदर्स डेच्या निमित्ताने फॅशन शो व विविध गेम शोचे आयोजन दिनांक 12 मे रोजी रिलायन्स मॉल येथे करण्यात आले होते. मुले व आईसाठी आयोजित फॅशन वॉक स्पर्धेमध्ये सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. फॅशन वॉक स्पर्धेमध्ये शिल्पा निखारे, अवरिका चौरसिया यांनी प्रथम, मनीषा पालेकर, सोहम पालेकर यांनी द्वितीय, प्रियंका मोरे व सृष्टी मोरे यांनी तृतीय, तर जयश्री घोपे व भर्गवी घोपे यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. फॅशन वॉकमधून आई व मुलांनी अनेक सामाजिक संदेश दिले. घेण्यात आलेल्या विविध गेम शोमध्ये सारिका कदम, सोनल शहा, नीलम घोडेकर, सुनंदा निकम, अर्चना वायदंडे या सखींनी सहभागी होऊन बक्षिसे मिळवली. फॅशन वॉक स्पर्धेचे परीक्षण स्मिता बंजारे व सुनंदा निकम यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी सुनंदा निकम, सारिका कदम, अनिता पोटे, वैशाली पाटील यांनी केले. मदर्स डे निमित्ताने आयोजित विशेष कार्यक्रमांमध्ये उपस्थित आई व मुलांनी केलेली धमाल मस्ती पाहूयात.
ओके, वजन द्यायचं बाबा. ओके, क्लॅप, चुटकी, क्लॅप, चुटकी. एक बोलल्यानंतर क्लॅप, दोन बोलल्यानंतर चुटकी. ओके, पाठीमागे सगळ्यांनी क्लॅप वाजवायचे. क्लॅप पाठीमागे सगळ्यांनी. ओके ओके, चांगला डान्स करायचा. ओके, चलो चलो, फास्ट. चांगला डान्स.